हिंद विद्यार्थी मित्रांनो, अठराशे सत्तावन्नचे उठाव आणि नेतृत्व आपण बघणार आहोत, जे तुमच्या प्रत्येक एक्झामसाठी महत्त्वाचे. हे प्रश्न असे आहे की आपला एक दोन मार्क हमखास घेऊन जातात. तर आता तुमचा कोणताही प्रश्न असो किंवा कोणत्याही परीक्षेचा प्रश्न असो, चुकणार नाही. चला मग सुरू करूया. आता अठराशे सत्तावन्नचे उठाव आणि नेतृत्व कानपूरमध्ये कोणी केला होता? तर नानासाहेब पेशवे. लखनौमध्ये कोणी? तर बेगम हजरत महल. बरेलीमध्ये खान बहादूर. जगदीशपूरमध्ये कोण? तर कुंवर सिंग यांनी. फैजाबादमध्ये कोणता? तर मौलवी अहमदुल्ला. झाशीमध्ये झाशीची राणी लक्ष्मीबाई. अलाहाबादमध्ये लियाकत अली आणि ग्वालियरमध्ये कोण? तर तात्या टोपे. गोरखपूरमध्ये गजाधर सिंग. सुलतानपूरमध्ये शहीद हसन. संभलपूरमध्ये कोण? तर सुरेंद्र साई. हरियाणामध्ये राव तुलाराम. मथुरामध्ये देवी सिंग. मेरठमध्ये कदम सिंह. सागरमध्ये कोण? तर शेख रमजान. आणि शेवटचा आहे रायपूरमध्ये नारायण सिंग. आवडल्यास लाईक, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.